नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
भरधाव वेगातील दुचाकी घसरल्याने अपघातात एक जण जागीच ठार झाल्याची घटना उजळोद येथे घडली. याप्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातून दोन दुचाकी चोरीला गेल्या आहेत. चोरट्यांनी मोटारसायकली लांबविल्या असून नंदुरबार शहर व नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. प्रधानमंत्री dhartiaaba जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान जिल्ह्यातील 717 गावांमध्ये जनभागीदारी अभियानास 15 जूनपासून प्रारंभ. भरधाव वेगातील एसटी बस गतिरोधकावरून चालवीत आदळल्याने 3 प्रवासी जखमी झाल्याची घटना धानोरा रेल्वेगेटजवळ घडली. याप्रकरणी बस चालकाविरुद्ध नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरधाव दुचाकी झाडावर आदळल्याने अपघातात एक जण जागीच ठार झाल्याची घटना आमलाड गावाजवळ घडली. याप्रकरणी तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एसटी बसने धडक दिल्याने 85 वर्षीय वृद्ध जखमी झाल्याची घटना नंदुरबार बसस्थानकात घडली. याप्रकरणी बस चालकाविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवीन प्रभाग रचना रद्द करण्यासाठी हायकोर्टात याचिका, राज्य निवडणूक आयोगासह सरकारला नोटीस. शहादा तालुक्यातील पूर्व भागात शुक्रवारी सायंकाळी वादळासह पावसाने जोरदार हजेरी लावली. यामुळे अनेक भागातील वृक्ष उन्मळून पडले, तर काही भागात वीज तारा तुटून पडल्या. म्हसावद, ब्राह्मणपुरी परिसरात वादळाचा जोर अधिक होता. मुंबईतील लोकल दुर्घटनेमुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुढे आला असला तरी नंदुरबारसह नवापूर, खांडबारा व इतर लहान स्थानकांवर प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने खबरदारी घेण्यात येत असल्याचे चित्र आहे. नंदुरबार स्थानकात नुकतेच CCTV कॅमेरेही लावण्यात आले आहेत. पालिकांसह आता जिल्हा परिषद गट व गणांच्या रचनेचीही तयारी. निवडणुकीचे पडघम, 16 जुलैला निघणार अधिसूचना तर 18 ऑगस्टला अंतिम रचना जाहीर होणार. च्या मधाचे गाव योजनेअंतर्गत नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील बोरझर गावाची प्रायोगिक तत्वावर निवड करण्यात आली आहे. त्यासाठी 48 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. गावाच्या आसपासच्या परिसरातील मधमाशांच्या वसाहतींचे जतन व संवर्धन करून मध उत्पादन करणे व रोजगार उपलब्ध करून देण्याचे नियोजन यांतर्गत आहे.
जवाहर नवोदय विद्यालयाच्या सहावीच्या वर्गासाठी 13 डिसेंबर रोजी निवड चाचणी प्रवेश परीक्षा घेण्यात येणार आहे. या प्रवेश परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. परीक्षा अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरण्याची अंतिम मुदत 29 जुलै आहे. या परीक्षेसाठी धडगाव, अक्कलकुवा, तळोदा आणि शहादा येथील शाळांमधील पाचवीच्या वर्गातील विद्यार्थी पात्र असणार आहेत. अर्ज भरण्याचे प्राचार्य जी. पी. म्हस्के यांनी कळविले आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळत असून राज्यात ढगफुटीसदृश पावसाचा अंदाज हवामान खात्याच्या वतीने वर्तविण्यात आला आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.